नर्मदे हर. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला मी ज्या येलदरी नावाच्या गावात राहत होते त्याच्याबद्दल मी एक तिच्यावर एक मी कविता लिहिली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवते. कवितेचं नाव आहे येलदरी एक ठाव. येलदरीच्या आठवणीमध्ये विश्व माझं सामावलं आहे, तिनेच मला पडताना हळूचकीने सावरलं आहे. अजूनही बालपण माझं तिथेच कुठे थबकलंय, दगडविटांच्या भातुकलीत अजून ते हरवलंय. अजूनही येतात का ऋतू तिथे तसेच पहिल्यासारखे? पण त्यांना आता वाटत नाही आधी आम्हाला पाहिल्यासारखे. त्यांच्यात बदल झालाय की बदलतोय आम्ही आता? होतो लहान तेव्हा होतो निरागस आणि झालोय स्वार्थी आम्ही आता. तिथली हवा तिथली माती सारं आम्हाला साद घालत आहेत. शाळेमधले बाग देखील खूप वाट पाहत आहेत. फुले फळे फुलपाखरे सारे कसे नवे की जुने? काही नवे काही जुने, काही अधिक काही उणे. पायवाटांच्या वळणांवर वळणं घेत वळूयात. चला तर मग पुन्हा एकदा आपलं आपण लहान होऊयात. हरवलेल्या मैत्रीमधले दुवे सगळे जोडूयात. येलदरी नावाच्या आईच्या कुशीत आपण हळूचकीने शिरूयात. धन्यवाद. कविता कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल Sarwa sakshi ला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.